तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आज सकाळी आता आम्ही चाललो आहे pratapgadला. तर हा अनुजचा प्लॅन होता खरा तर, की सकाळी उठून pratapgadला जायचं. वाजलेत साडेसात. So let's see. अरे
Hello guys, आता आपण आहोत mahabaleshwarमध्ये आणि आजचा प्लॅन आहे की pratapgadला जायचं आहे. आम्ही सगळे निघालो आहोत आता. आत्ताचे वाजले आहेत साडेआठ आणि बघू आता कशी राईड होते. ती तीन बाईक्स आहेत आणि Ride plus trek असं आनंदचं म्हणणं आहे.
ride plus trek.
आणि हां, तुम्ही सोबत राहा आणि एन्जॉय करा व्लॉग हा.
Let's see, बघू आता कसं होतंय.
pratapgadच्या प्रवेशद्वारावर एक आजी उभी होती, जिला गडाच्या पायथ्याशी जायचे होते. आनंदने तिला लिफ्ट दिली आणि पुढचा प्रवास तिने आमच्यासोबतच केला. तर आता आपण पोचलो आहोत pratapgadच्या पायथ्याशी आणि इथून आम्ही आता वरती जाणार आहोत. वरती गेल्यावर तुम्हाला जे काही आपले ऐतिहासिक आहेत आपली स्थळं ती तुम्हाला नक्कीच दाखवू.
तर साडेतीनशे पायऱ्या चढायच्या आहेत फक्त. किती? साडेतीनशे फक्त. तर अनुज, आता सगळीकडे रिस्ट्रिक्शनचं काम दिसतंय, काय वाटतंय तुला? म्हणजे महाराजांचा गड आपला व्यवस्थित होतोय.
हो, म्हणजे एका अर्थाने चांगलंच आहे की जी आपल्या गड किल्ल्यांची दुरवस्था झालेली आहे, pratapgadच नाही आणि खूप किल्ले आहेत असे maharashtraत, तर एक चांगलं वाटतं आहे की त्यांची डागडुजी तरी होत आहे काही ना काही कारणामुळे. आणि बघून एक जरा सु सुखावलो आहे मी की काम चालू आहे. पुढे आपण बघूच आणि व्हिडिओज.
अजून बघू, अख्खा किल्ला फिरायचा अजून आम्हाला.
पुढे आपण भवानी मातेच्या मंदिरात जाऊ, ते तुम्हाला पुढे बघता येतील व्हिडिओज.
बट हा भवानी माता, आताच भवानी मातेच्या मंदिरातनं आम्ही आलोय बाहेर. तर आतमध्ये व्हिडिओज काढायला किंवा फोटोज काढायला परवानगी नव्हती, बट आम्ही बाहेरनं जेवढं जमलं तेवढं फोटो.
पण ह्याला माहित नाही मी चोरून फोटो काढलेला आहे. Indian mentality.
अबे साले.
एक छोटे मोठे शॉर्ट्स काढले आहेत ज्याच्यात आहेत फोटोज.
ज्यात नाही नाही मी एक सांगू इच्छितो, तिथे आपले सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची तलवार आहे, ज्या तलवारीने त्यांनी सहाशे जे सिपाही, अफजल खानाचे सिपाही, त्यांचे सहाशे शिपाई हे एका दिवसात मारलेले होते.
सहाशे शिपाईंना अफजल खानाचे लढाईत मध्ये.
हां, ऑब्व्हियसली लढाईत.
हा
मग त्यांची ती तलवार तिथे आहे भवानी मातेच्या मंदिरात.
आहे. यस, आम्ही काही फोटो वगैरे काढलेत आणि गडाच्या कडेबरोबर चाललोय.
ही कडा नाही आहे, कडेवर जाणार आहोत.
ही कडा नाही ऍक्च्युली, आम्ही फिर कडेवर जाणार आहोत आणि कडेच्या साईडसून जाणार फिरणार आहोत. मग आनंद, कसं वाटतंय तुला?
छान,
किती छान,
खूपच छान.
खूपच छान. सुखराज, तुला काय वाटतंय?
मला तर भारीच वाटतं एकदम.
तू तर भारीच आहेस,
क्या बोला तूने?
तू तर भारीच आहेस.
मग माहिती.
मग
आता आपण गडाच्या कडेवरून फिरत आहोत. तुम्हाला मी इथे दाखवतो हा जो सीन आहे, या सह्याद्रीच्या रांगा आहेत.
इथे बऱ्याचशा ठिकाणी काही शॉप्स आहेत जिथे ज्यूस वगैरे मिळतं, गडावरतीच आहे. तर आता आम्ही चार लिंबू सरबत मागवले. अनुजला थोडं कसं तरी वाटतंय.
ए नाही, मला कसं तरी नाही वाटत आहे, मी एकदम फिट आहे. हे बघा एकदम लिंबू सरबत एक जरासं ऊन आहे, तप तपती धूप.
म्हणजे लिंबू सरबत कोणाला पाहिजे? तपती धूप. बरं, तपती धूप मध्ये भावाला जरासा लिंबू सरबत पाहिजे.
हा, तर तपती धूप मध्ये थोडस हा जरासं पाहिजे ना, डिहायड्रेशन झालं तर.
तर काहीच ऑलमोस्ट जेवण वगैरे आमचं झालेलं आहे महाबळेश्वरमध्ये आणि इथनं आम्ही जातोय मॅप्रोला आणि मॅप्रोला गेलो की तिथे थोडं काय असेल ते गोष्टी घेऊ आणि तिथनं मग डायरेक्ट घरी. मॅप्रोमध्ये आम्ही आलेलो आहे मॅप्रो गार्डनमध्ये.
गार्डन मध्ये
तर इकडे खूप काय काय आहे जे चांगलं चांगलं खायलासारखं दिसतंय. फ्रूट बीट दिसतात, फुलं वगैरे दिसत आहेत. तर
फळं, पाने, झाडे, फुलं,
हा हे सगळे दिसते. तर
हिरवळ.
झाडांची खूप दिसते.
झाडांची
<laughs> Yeah, boy.
तर ते सगळं बघून
मन तृप्त तृप्त झाले माझे.
तस झाले. कसं आहे? कसं होतं? अनुज कुठे आहे? अनुज खाल्लास? नाही आवडलं? तिखट होतं. चल तुला ज्यूस पास. ज्यूस पी ना ज्यूस.
गौरेश मला फ्री मध्ये ज्यूस पाजतोय,
हा यस, चल.
तो पण फ्री मध्येच घेते ऍक्च्युली.
नाही, मला नको आहे.
अरे मी त्यालाच केलेला पण उचलत नाही तो.
कसं
हा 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 मस्त आहे ना? प्रॉपर आहे.
भारी आहे ना?
मिसिंग it. कुठे आहे मला काय ते सावकाश नाही काय.
तर हॅलो गाईज, आत्ताच आम्ही घरी आलो आहे. सो खूप चांगली ट्रिप होती, खूप चांगला एक्सपिरियन्स होता, फिरून खूप छान मजा आली आम्हाला. तर काही स्पॉट्स असे होते जिथे आम्हाला जास्त फिरायला नाही मिळालं, जसं प्रतापगड. प्रतापगड आम्हाला पूर्ण नाही फिरता यायला आला, कारण काय टाईम खूप कमी होता, but we enjoyed a lot. So Anuj पण आपल्या घरी गेलाय. So thanks for watching this video. Please like, share and subscribe.
क्या बोला तूने?
Sarapakarai Sarapakarai. Okay, thank you.